निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि त्याच दरम्यान अ, ramdas patil sumthankar अपक्ष उमेदवार आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की कशा प्रकारे निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपला प्रचार राहिला आहे. अ, साहेब नमस्कार, तुमचं स्वागत आहे प्रखर लेखणीमध्ये. आजचा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि त्याच दरम्यान हिंगोलीमध्ये महाविकास आघाडीला मुस्लिम समाजाचे धर्मगुरू यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे आणि आपण सी ओ असताना अ, या ठिकाणी शहरात मुस्लिम बहुल समाज असल्यामुळं त्यांचा विकास कामं केलेले आहेत. कशा पद्धतीनं त्यांच्या आपल्याकडं कौल राहील?
नाही, कुठलाही धर्म कुठलाही असो, त्यातल्या धर्मगुरूंच्या आदेशांचा मी आदर करतो. पण हिंगोलीची स्थानिक परिस्थिती अत्यंत वेगळी आहे. या ठिकाणी जे विद्यमान उमेदवार आहेत, ज्यांना सपोर्ट केले की त्यांनी या मुस्लिम समाजासाठी काय केलं त्यांनी, किंवा त्यांनी इथं असे कुठले प्रश्न सोडवलेत, किंवा त्यांनी प्रश्न सोडवण्याची काय हमी दिली का? तर मला असं मत आहे की आझम कॉलनीचा जो विषय होता तर त्यामध्ये रामदास पाटलांनी या सर्व नगरसेवकाला घेऊन ते रेग्युलराईज करण्याचं झोन मी उचललं. चार हजार घरकुलामध्ये अनेक मुस्लिम लाभार्थ्यांना मी घरं दिले. तुम्ही या ठिकाणी बावनखोलीमधला सभागृह असेल, मटण मार्केट असेल, भाजी मंडईचा विकास केला. म्हणजे जनता ही मला वाटतं की विकासावरती मत देईल. त्यामुळं मी मुस्लिम समाजांना विनंती करतो की आपण प्रवाहामध्ये येऊन आपण एक तटस्थपणाने या तुमच्या भविष्याच्या हिंगोली शहराच्या विकासाला, तुमच्या वेगवेगळ्या शैक्षणिक संकुलांच्या विकासाला, आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी, आता आझम कॉलनीचा विषय आहे, मदिना नगरचा विषय आहे, पेन्शनपुऱ्याचा विषय आहे, या ठिकाणी नऊ स्लम वस्ती आहेत, त्यापैकी सहा स्लम वस्ती हे मुस्लिम समाजातले आहेत. त्यांचं रिहॅबिलिटेशन होणं आवश्यक आहे, पुनर्वसन होणं आवश्यक आहे. तर या सर्व गोष्टी करण्यासाठी या शहराची रचना, मंत्रालयाचा अभ्यास मला आहे. म्हणून मी सर्व मुस्लिम समाजातील मतदारांना विनंती करतो की आपण आशीर्वादरूपी माझ्या पाठीमागं राहावं, की कुठलाही जात पात धर्मभेदाच्या पलीकडे केवळ विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही निवडणूक लढतोय. आणि मला विश्वास आहे की माझ्या पाठीमागं मुस्लिम समाज हा मोठा मताधिक्य देईल. मी अनेक मुस्लिम धर्मगुरूंना विनंती केलेली होती की या शहराच्या विकासासाठी, या समाजाच्या विकासासाठी, अनेक भागातल्या विकासासाठी आपण माझ्या पाठीमागं आपल्या मतदारांना आशीर्वाद देण्यासाठी सांगावं. परंतु काही संकेत असतात, त्यामुळे त्यांच्या निर्णयाचा मला आदर आहे. तरी मला समाजातल्या द सर्व मुस्लिम समाजातल्या मतदारांना विनंती आहे की हिंगोलीचा खरा विकास कोण केला, भाजी मंडई कोण केली, हिंद आपले आझम कॉलनीसारखा फार मोठा एरिया तो रेग्युलराईज करण्याचा प्रयत्न कोण केला, त्या भागात अतिक्रमणित असताना पायाभूत सोयीसुविधा देण्याचंही पुण्य कोण केलं, तर या रामदास पाटलानं केलं. कोरोनामध्ये सर्व असताना कुठला जात पात धर्म न पाळता त्यांना जगवलं कोण, तर या रामदास पाटलानं जगवलं. त्यामुळे यावेळी सर्वांनी माझ्या पाठीमागं राहावं असं मला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करायची आहे.
नक्कीच अ, मुस्लिम समाज हा माझ्या स- सोबत विकासाच्या दृष्टीने राहील आणि धर्मगुरूंचा मी आदर करतोय, तरीही माझ्याकडं मी विविध मुस्लिम बहुल समाजाच्या भागातले विकास कामे या ठिकाणी केलेले आहे, त्याच दृष्टीने माझ्यासोबत राहतील मुस्लिम समाज एवढी अपेक्षा बाळगतो, असे ramdas patil sumthankar करत आहे. अ, प्रखर लेखणीकरता शेख फैसल, हिंगोली.
प्रखर लेखणी लेख मराठी अस्मितेचा.